त्याचप्रमाणे युवा सेना तालुका अध्यक्ष खेड यांच्या वतीने ही मॅच लाईव्ह पाहत आहेत. आमचा समस्त साखरगाव आणि त्याचप्रमाणे समस्त मुसाडगाव यांच्या नजरा मात्र या मॅचकडे आहेत. तर सुरेशदादा रेवणे यांच्याकडून या स्पर्धेसाठी शुभेच्छा आल्या टीम साखर या संघाला, साखर चौकीची वाडी, कारण का त्यांची ही होम टीम आहे, आमची देखील होम टीम आहे आणि पाहणं खूप गरजेचं आहे या सामन्यामध्ये विजय कोण होत आहे. सो शुभेच्छा येत आहेत स्पर्धेसाठी आणि त्याचप्रमाणे टीम साखर चौकीची वाडीसाठी आमचे आदरणीय सन्माननीय आमचे सुरेशदादा रेवणे यांच्या वतीने thank you so much Suraj sir. आपण लाईव्हमध्ये मॅच पाहायची आहे आणि या मॅचचा, या क्रिकेटच्या स्पर्धेचा देखील आनंद घ्यायचा आहे. Thank you sir. चला मॅचकडे जाऊया आपण. पहिला चेंडू फेकण्यासाठी अथर्व उतेकर तयार आहे. अक्षयला पहिल्या चेंडूवरती पुल केलाय, चेंडू हवेत आहे, हवेत आहे. ओ हो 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 हो, डिसिजन द्यायचा आहे. स्वयंसेवक कोण आहे? पंचांनी षटकार घोषित केलाय. पहिल्या चेंडूवरती काय क्रिकेट, काय खेळ रंगला जातोय आणि काय अटेम्प्ट आहे. शत्रुघ्न मोरे शेवटच्या क्षणाला आपला तोल सावरू शकले नाही आहेत आणि आपला पाय मात्र सीमारेषेला लागला. सहा धावा जोडल्या गेल्या आहेत पहिल्या चेंडूवरती, सहा धावा. दिलीप सर.
आपलं तनमन अ, पूर्णपणे जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हाच आपण सक्सेसचा आपला सक्सेस रेट हा पुढे जाऊ शकतो. आता आपण या टुर्नामेंटमध्ये बघताय की जे ब- चोवीस संघ उतरले आहेत, ते सर्वच विजेते असं मी म्हणेन, कारण मागच्या टुर्नामेंटमध्ये वाघळाचा माळ आणि पोसरे हे अंतिम फेरीत पोहोचलेले, परंतु ते आपल्या राऊंडमध्येच आऊट झाले आहेत. त्यामुळं कोणीही कसाही खेळून फायनल मारू शकतो अशी सध्याची स्थिती आहे ती पंधरागाव क्रिकेट फेडरेशनमधल्या संघांची. तर अ, पुढचा चेंडू यावेळेला सुद्धा उंच स्कायर वन मारलेला आहे आणि मागे आलेला आहे तो विवेक जाधव आणि झेलचित होऊन तंबूमध्ये परततो आहे आणि पहिला गडी वाजवतोय अशा रीतीने अं, अक्षयांच्या रूपामध्ये आणि एक जबरदस्त असं एक विकेट घेतलेली आहे म्हणून एक डॉट बॉल सुद्धा, दोन षटकं म्हणजे फक्त बारा चेंडू, त्यामधले विकेट आणि डॉट बॉल हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
तर नक्कीच या ठिकाणी दिलीप सर आपल्याला विनंती करतो, आपण हे प्राईज द्यायचं टीम साखर जांभवाडीला आणि त्याचप्रमाणे मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार या ठिकाणी रोहन चव्हाण यांना प्रदान करायचा आहे. या दिलीप सर, दिलीप सर उतेकर आपण जायचंय तिकडे. दरम्यान पाहिलं तर एक विकेट गमावला आहे टीम मुसाड चांदेवाडीने अक्षयच्या स्वरूपामध्ये. पहिल्या बॉलवरती षटकार लावला, तदनंतर मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नामध्ये बाद झालाय अक्षय चांदे. पहिला हादरा मिळतोय, वन लॉस, धावसंख्या धावफलकावरती सहा या आकड्यावरती आहे. कमबॅक केलंय नवीन आलेला फलंदाज ओमकार कदम आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजीवरती मात्र अथर्व.
थोडंसं मला वाटतंय धाव रनवेवरती थोडासा डिस्टर्बन्स येतोय आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा तयार होतील. अथर्व एक गुणवंत खेळाडू आहे आणि आमचे साखरगावचे संतोषजी उतेकर माजी सरपंच यांचे सुपुत्र देखील आहेत. पुन्हा एकदा खूप मोठा रनअप, अथर्व तयार. यावेळी मात्र बॅकफुटला गेला, ऑफसाईडला पंच केलाय, पॉईंटच्या दिशेने बॉल ट्रॅव्हल होतोय, फिल्डर येतोय तिथे आणि चेंडू कलेक्ट करून थ्रो केला जाईल. तोपर्यंत एक धाव मात्र काय रोखू शकत नाही आहेत. आता मात्र स्ट्रायकर एंडला पंधरा गावचा सितारा, पंधरा गावचा ब्रँड मिस्टर मदन चांदे आपण यांना पाहतोय. गेली दोन मॅच मदनने आपल्या एकाकी झुंजेने एक हाती जिंकून दिले आपल्या संघाला. आता मात्र स्ट्रायकर एंडला खेळताना दिसेल. मोठी मोठी लढत आहे आणि मदनला या ठिकाणी खेळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण का सातत्याने जेव्हा मदन क्रिकेट खेळत असतो तेव्हा सर्वांच्याच नजरा त्याच्या फलंदाजीवरती, त्याच्या बॅटिंगवरती दडलेले असतात. असा मदन चांदे स्ट्रायकर एंडला खेळताना आपल्याला दिसतोय. आणि मात्र मदनच्या बॅटमधून मोठा प्रहार येतोय आणि समोरच्या दिशेने उत्तुंग षटकार, cracking sixer D J. Thank you so
Omkar Utekar, Yash Chavan, आपण इकडे या समोर. एकाच ठिकाणी पाच सहा जणांनी थांबू नका. स्वयंसेवक दोघं दोघं थांबा प्रत्येक ठिकाणी.
yes, धन्यवाद. स्वयंसेवक प्लीज, तुम्हाला पुन्हा एकदा कॉल आहे, सहकार्य करा. यावेळी मात्र ऑन साईडला तटवलेला चेंडू विथ कार कार्पेट येतोय. आमच्या समालोचन कक्षाला समला सलामी देणारा आणि आताच्या पंच दोन ना, येस thank you. आताच्या दोन धावा काउंट करतील. धावसंख्या झाल्या धावफलकावरती पंधरा या आकड्यावरती येऊन पोहोचलेली आहे. या ठिकाणी मात्र मदनसाठी एक प्राइज देखील येत आहे. अनंत उतेकर यांच्या वतीने स्वर्गवासी अनंत उतेकर यांच्या स्मरणार्थ, अरे काय माफ करा, मदनला एक प्राइज आहे परंतु त्यांचा नामोल्लेख आपण थोड्या वेळामध्ये करू. चला पुन्हा एकदा अथर्व तयार होतोय. यावेळी मात्र खूपच सुरेख चेंडू टाकलाय, खूपच गती आणि वेगवान चेंडू सरळ विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये. एक निर्धाव चेंडू फेकी करण्यामध्ये यश येत आहे. पहिले षटक संपलं जात आहे. आफ्टर वन ओव्हर धावसंख्या धावफलकावरती one loss, fifteen run on board team Shivprasadic Musad Chandewadi. Sir पंधरा धावसंख्या झालेली आहे. अजून ऍटलिस्ट दहा धावा जमा करतायत ना तर या ठिकाणी सर होत आहेत, कुठेतरी वरचढ ठरेल मुसाड चांदेवाडी संघ. दोन्ही संघाचे ऍटलिस्ट मला वाटतं सर्व जे ग्रामस्थ आहेत ना सर या ठिकाणी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जोडले आहेत. काय संदेश असेल आपल्या कॉमेंट्री बॉक्सच्या माध्यमातून?
नक्कीच आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की तुम्ही ग्रामस्थ डोंगरात असो किंवा कुठेही असाल, तुम्ही हे सामने बघताय. आपल्या चिमुकल्यांना तुम्ही हे सामने बघून आशीर्वादच देताय आणि नक्कीच तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आपण स्वीकारून ह्या खेळाडूंना नक्कीच आपण प्रोत्साहित करू. पहिल्या षटकामध्ये पंधरा म्हणजे दोन षटकामध्ये मदन असताना मला वाटते पंचवीस प्लस होऊ शकतील, परंतु क्रिकेटचा खेळ आणि नवीन गोलंदाज आपला आलाय तो राज. बघूया पहिला पहिला चेंडू. अहो, आपटून टाकलेला चेंडू आणि क्लीन बोल्ड. असा कधी कधी क्रिकेटचा खेळ बदलत राहतो. डीजे
कर दूंगा मैं वरना तेरी।
त्याला आपल्याकडे या ठिकाणी एक पाण्याची ट्रॉली देखील आलेली आहे. Thank you so much. आमचे जे सहकारी आहेत त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. गेली दोन दिवस आपलं खूप महत्त्वाचं परिश्रम, आपले सहकार्य या ठिकाणी या स्पर्धेसाठी जोडले गेलेत आणि ते देखील या स्पर्धेच्या यशामध्ये काउंट केले जातील. तर आपण पाहिलं तर एका बाजूला काय गोलंदाजी केली जाते, एक साखर गावचा नवीन उभरता सितारा म्हणून राज चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. काल आमच्या साखर गावचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती देखील राज या खेळाडूची प्रशंसा केली गेली आणि त्यांना मात्र आशीर्वाद, त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. दुसरा गडी बाद होतोय. आता मात्र नवीन आलेला फलंदाज विठ्ठल धोत्रे स्ट्रायकर एंडला खेळताना दिसेल आणि त्याला सामोरा गोलंदाजी राज चव्हाण. आपटून टाकलेला चेंडू थोडा उंची होता, ऑन साईडला पुल केलाय. तदनंतर मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय ऑन साईडच्या दिशेने, फक्त एकच धाव कंप्लीट केले आणि विठ्ठलने या ठिकाणी मदनला खेळण्यासाठी संधी दिले, कारण का मदन हा एक हार्ड हिटर आहे आणि मोठे मोठे फटके देखील मदनच्या बॅटमधून आपण पाहिलेत. आणि खऱ्या अर्थाने सर सांगितलं ना, आपण एक मगाशी एक कॉमेंट्रीमधून देखील आपण एक स्पीच ऐकलात की क्रिकेट हे मैत्रीचं साधन आहे. तर खऱ्या अर्थाने पाहिलं ना, मदन आणि माझी कधीच ओळख नव्हती, परंतु या क्रिकेटमुळे आज मदन आणि आम्ही एक जिवलग भाव आणि जिवलग मित्र म्हणून सातत्याने वावरत असतो. असा मदन आपल्याला स्ट्रायकर एंडला खेळताना दिसतोय. त्यांना देखील शुभेच्छा असतील, टीम साखरला देखील शुभेच्छा असतील. चांगला खेळ दाखवा, प्रेक्षकांची मनं जिंका, अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पुढे जाऊया आपण पुन्हा एकदा. राज तयार होतोय. चांगला चेंडू टाकलाय, स्लोअर वन, बोटा फिरवली आहे, शेवटच्या क्षणाला बॉलला चेंज केलाय आणि त्या ठिकाणी मात्र एकच धाव, एका धावेवरती समाधान, नकार दिलाय. बघा मग विठ्ठलने नकार दिलाय, मदनला एक धाव जोडली जाईल धावसंख्येमध्ये. धावसंख्या झाले सतरा या आकड्यावरती. अजूनही काही चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. राज काय गोलंदाजी करतोय, खूप कौतुक करावं लागेल. जर पाहिलं ना आपण शेवटच्या क्षणाला मदन त्यांनी पाहिलं तयार आहे, मोठा फटका येणार यात काही वाद नाही. आणि शेवटच्या क्षणाला मात्र गती बदलली, चेंज ऑफ the पेस केला आणि स्लोवर वन हाताळलाय. पुन्हा एकदा तयार होतोय राज, राईट मोर the wicket मारा. आता मात्र स्ट्रायकर एंडला विठ्ठल धोत्रे, पंढरपूर एक्सप्रेस म्हणून यांची देखील ओळख आहे. बघायचंय काय होतंय.
फुलटॉस चेंडू होता, प्रहार करण्याची संधी होती, परंतु मिस टाइम स्ट्रोक. चेंडू येतोय पॉईंटच्या दिशेने आणि त्या ठिकाणी फिल्डर देखील आहे. एक धाव मात्र काही रोखू शकत नाही आहेत. एका धावेने धावसंख्या पुढे येते अठरा वरती. अजूनही मला वाटतं किती चेंडूंचा खेळ शिल्लक आहे सर? दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. दिलीप सर काय सांगाल, दोन चेंडूमध्ये बारा येत आहेत का दोन चेंडूमध्ये आठ येत आहेत का दोन चेंडूमध्ये दोन विकेट जात आहेत?
तर नक्कीच चार चेंडूमध्ये चांगलं कंट्रोल केलेलं आहे, कारण पंधरा धावा होत्या पहिल्या षटकात, आता चार चेंडूमध्ये फक्त तीनच धावा मिळाल्या आहेत. तर मदन असल्यामुळे काहीही होऊ शकतं आणि नक्कीच राज चव्हाणचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बघूया पाचवा चेंडू घेऊन येतोय राज. जवळजवळ अठरा ते एकोणीस पावलांचा स्टार्ट, धावायला सुरुवात केली पंचांना पार करून त्यांनी टाकलेला चेंडू वनच्या दिशेने धडकावलेला आहे. चेंडू चाललाय सीमारेषेकडे, चेंडू सूरज मुडा अडवतोय बाउंड्रीवरती. एक धाव तर निश्चित मिळाला, दुसरी पूर्ण होते का बघूया. यस, तिथं दोन्ही धावा मात्र पूर्ण होत आहेत. थोडंसं मला वाटतं फेकी स्ट्राईक एंडला नसून नॉन स्ट्राईकला असती तर काहीतरी पॉझिटिव्ह असं सांगतात त्यांचे खेळाडू, पण तो क्रिकेट आहे, जे तुमच्या मनामध्ये येतं ते तुम्ही करता. अशा रीतीने दोन धावामध्ये दोन धावांनी भर पडत आहे. धावसंख्या होते ती वीस, दोन गडी बाद वीस.
दंड हॅलो धन्यवाद आनंद काशीराम उतेकर यांच्याकडून स्वर्गीय धामणंग गुड्याचाड उतेकर यांनी जर सिक्स मारला मदन चांदणे, प्रत्येक चेंडूवरती षटकारला एटीएम ऑन केलं जाईल शंभर रुपयाचा रोख रक्कम कॅश.
ओके, शेवटचा चेंडू असेल, स्लो गतीचा चेंडू, यावेळेला मात्र कार्पेट पद्धतीने फटका मारलाय. पुन्हा एकदा चेंडूच्या मागे क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, परंतु नाही, चेंडू गेलाय दोन क्षेत्ररक्षकांना भेदून चौकार. डीजे ती दोन षटकाच्या नंतर चोवीस आणि पंचवीस धावांचं टार्गेट ठेवलेलं आहे दोन षटकामध्ये. एक चांगलं टार्गेट आहे म्हणू शकतो रोहित. सामना विश्रांतीसाठी जशी थांबले असाल, नवीन बॉल द्या तिकडे, तरी पंचवीस धावांचं टार्गेट आणि मुसाड चांदेवाडीची गोलंदाजी, कारण मला असं वाटतं की मदन चांदे आणि ओम सुर्वे यांची दोन षटकं असू शकतील किंवा विठ्ठल धोत्रे असू शकतो ऑब्लिक. तर रोहित, कशा पद्धतीने साखर चौकीच्या वाडीला फेस करावं लागेल या दोन गोलंदाजांना?
नक्कीच सर, आपण पाहिलं ना तर जर या गेले दोन दोन ओव्हरचे ज्या मॅचेस आहेत ना त्या मॅचेमध्ये दोन ओव्हरच्या त्या बारा चेंडूंच्या खेळामध्ये हा जास्त हाय स्कोअर मानला जातोय. आणि समोर जसं आपण सांगितलं ना मुसाड चांदेवाडी संघ आहे, त्यांच्याकडे गोलंदाजी चांगली आहे. एका बाजूला विठ्ठल धोत्रे आहेत, ओम सुर्वे आहेत, मदन चांदे आहेत, आणि ऑप्शनल बॉलर देखील आहेत. परंतु या मॅचमध्ये काही होतंय पाहणं गरजेचं आहे. टीम साखर यांच्याकडे देखील बॅटर आहेत, प्रतीक उतेकर आहेत, त्याचप्रमाणे सूरज मोरे आहेत. तदनंतर मात्र आपण पाहिलं तर विवेक जाधव सारखा एक अष्टपैलू खेळाडू आहे. तर या मॅचमध्ये काय होतंय ना खरंच खूप पाहणं गरजेचं आहे. जर एका अर्थाने पाहिलं ना दिलीप सर, तर एका दोन्ही दोन्ही संघ हे आम्ही आपले स्वतःचे आपण मानतो आणि सातत्याने म्हटलं तर पंधरा गाव म्हणजे म्हणजे आपला सर्वांचा एक एक कुटुंब बनलेलं आहे. एका अर्थाने पाहिलं तर मुसाड चांदेवाडी संघ देखील आपला एक लोकप्रिय संघ आहे. त्याचप्रमाणे आपला होम ग्राम, आपला गावचा संघ तो म्हणजे साखर गावचा संघ कालिका माता साखर संघ हा देखील या ठिकाणी प्रयत्न करतो या ट्रॉफीवरती नाव कोरण्याचा. तर माझ्या मते तरी दोन्ही संघांना शुभेच्छा असेल, गुड लक असेल, चांगला खेळ दाखवा, आपला प्रयत्न हंड्रेड पर्सेंट द्या, नक्कीच आपल्याला यश मिळेल. दिलीप सर.
नक्कीच रोहित, सर्व क्रिकेट प्रेमींना सांगू इच्छितो की आम्ही दोघेही कॉमेंटेटर जरी साखरकर असलो आणि मनातून जरी वाटलं की साखरची टीम खे जिंकावी, परंतु क्रिकेटच्या मैदानामध्ये आपण एक न्यूट्रल पद्धतीने चालायला पाहिजे. जो चांगला खेळेल तोच जिंकावा असं प्रत्येकाला वाटतं, तसंही आम्हालाही वाटतं. चांगला खेळ करावा, प्रेक्षकांचं मनोरंजन करावं आणि तुम्ही तुमची मैदानामध्ये जिद्द दाखवावी. जिद्द तुमची मैदानामध्ये हीच तुमच्या यशाची पायरी असते. तर दरम्यान रोहितनी सांगितलं होतं की मदनची आणि रोहितची ओळख नव्हती, म्हणजे क्रिकेटचं मैदान हे मैत्रीचं स्थान आहे. आणि तसंच काहीसा वैयक्तिक माझ्या बद्दल बोलायला गेलं तर दोन हजार एकोणीसला स्थापना व्हायची, फेडरेशनची स्थापना व्हायच्या आधी मला वाटते जवळजवळ पंच्याण्णव टक्के क्रिकेटपटू असो किंवा लोकं होती दिलीप उतेकरला ओळखत नव्हती, परंतु आपण सगळेजण एकत्र आलो, सहा वर्ष एकामेकामध्ये खेळतोय, बागडतोय, काही जण मला शिव्या पण देत असतील, परंतु असू द्या, शेवटी आपल्याला पुढे जायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी काचखळगे काटेकुट्यातून <laughs> जायला लागेल. रुपेश बरोबर आहे ना? तर अशा रीतीने पुन्हा एकदा आपण खेळाकडे वळतोय. ऑल the best दोन्ही संघांना. बारा चेंडू पंचवीस धावांची गरज.
हॅलो, त्या ठिकाणी जितेश रामचंद्र उतेकर जर विठ्ठलनी जर जर पहिल्या चेंडूवरती जर विकेट घेतला त्याला जर शंभर रुपयाचा एटीएम ऑन केला जाईल या पहिल्या चेंडूवरती.
तर इकडे मैदानामध्ये प्रतीक पहिला चेंडूला तोंड देतोय, गोलंदाज आहे तो विठ्ठल. पहिला चेंडू ये चले विठ्ठल, धावायला सुरुवात केली, आपटून टाकलेले चेंडू यावेळेला मात्र ऑफच्या दिशेने मारायचा होता चेंडू पुश झालेला आहे. नोमॅन्स लँड रुपेश त्याच्या मागे येतोय मिड ऑफला आणि क्षेत्ररक्षण करतोय. दरम्यान धावेल धावसंख्येला सुरुवात झालेली आहे. साडेबारा धावांची रणगती प्रत्येक षटकामागे. हा सामना जिंकून साखर जांभूळवाडी समोर लढण्यासाठी कोणता संघ येतोय बघूया, साखर टू साखर की मुसाड टू साखर. परंतु नक्कीच सगळे संघ आहेत ते जबरदस्त आहेत आणि या स्पर्धेमध्ये बावीस चोवीस संघ ग्रामीण आणि बारा संघ ओपनचे आहेत, त्यामुळे ग्रामीण संघांना बक्षीस सुद्धा क्वार्टर फायनल पासून आयोजकांनी दिलेली आहेत, याची पण नोंद घ्यायची आहे. पुढचा चेंडू रूप विठ्ठल यांचा, यावेळेला खोलवर टप्प्याचा चेंडू आणि क्लीन बोल्ड, डावी यष्टी साहेब वाकडी झालेली आहे. विकास जाधव आउट.
टक्कीचे तर नक्की जर दिलीपजी सर म्हणायला गेलं तर एक ठिकाणी मॅच होते धाबडं गुड्याचड उतेकरवाडीमध्ये, त्या ठिकाणी साखर चौकीची वडी संघ आणि धाबा भुसाड चांदेवाडी संघ होता. तर त्या ठिकाणी साखर चौकीच्या वडी संघाने भुसाड चांदेवाडी संघाला पराभूत केला होता आणि त्या ठिकाणी जर विजेता घोषित ठरला होता त्या ठिकाणी साखर चौकीच्या वडी संघ म्हणून. तर हीच मॅच पुन्हा एकदा भेटीला आलेली आहे. तर अशा ठिकाणी जर म्हणायला गेलं तर ही हारजीत नाही आहे, संपुष्ट होत नाही आहे मैदानाच्या आतमध्ये. ते एका बाजूला भुसाड चांदेवाडी असेल तर एका बाजूला साखर चौकीची वाडी असेल. तर रोहित, तू ह्या सामन्यासाठी काय बोलू शकतोस?
नक्कीच प्रवीण, आपण जर पाहिलं ना तर खूप अतितटीचा सामना आहे. एक बिग फाईट आपल्याला पाहायला देखील मिळते. दरम्यान या ठिकाणी आमचे मुसाडगावचे वंडर बॉय दिनेश चांदे, आमचे दिनेश सर या ठिकाणी हजर आहेत, त्यांचं देखील मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चला मॅचकडे जाऊया आपण. विठ्ठल पुन्हा तयार होतोय, नवीन आलेला फलंदाज मैदानामध्ये. निलेश बॅकफुटला गेला होता, खूप वेगवान बॉल टाकतायत या ठिकाणी विठ्ठल धोत्रे. आणि यांच्याकडे सर आपण जर पाहिलं ना, जसं विवेक जाधव इंजर्ड होता तसंच आपला हा मुसाडगावचा विठ्ठल देखील काही दिवसाआधी इंजर्ड होता आणि तदनंतर मात्र कमबॅक केला, स्वतःवरती परिश्रम केलेत, हार्डवर्क केलंय आणि तदनंतर मात्र आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी खेळण्यासाठी आज इथे सज्ज आहे. आणि मात्र ऑन साईडला तटवलेला चेंडू काही काळ हवेत होता, त्या ठिकाणी झेलचा प्रयत्न देखील पाहायला मिळाला, परंतु सीमारेषे लगत एक सुरेख फिल्डिंग देखील पाहायला मिळते आणि दोन धावा काही रोखू शकत नाही. या दोन धावांनी धावसंख्येत भर झाली, धावसंख्या आली तीन या आकड्यावरती. बांधून ठेवलंय म्हणायला काही हरकत नाहीये. पहिल्या बॉलवरती या ठिकाणी मात्र माफ करा, दुसऱ्या बॉलवरती विवेक जाधव सारखा मोठा खेळाडू बाद गेलाय, बाद झालाय आणि खूप मोठा हादरा देखील टीम साखरला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पाहणं गरजेचं आहे काय होतंय. यावेळी मात्र पाहिलं तर पॉईंटच्या दिशेने तटवलेला चेंडू रुपेश चांदे येत आहेत खाली आणि त्यावेळी मात्र जर पाहिलं तर रुपेश चांदेंनी मात्र चांगली फिल्डिंग करत असताना एक धाव कंप्लीट केले. नक्कीच या ठिकाणी आमचे दलबटणे गावचा सितारा आणि सर शेखर निकम यांचे निकटवर्ती आमचे आदरणीय आमचा आधारस्तंभ रुपेश दादा इंगावले हे देखील मॅच पाहत आहेत, त्यांचं देखील खूप खूप स्वागत करूया. या मंडळाला शुभेच्छा आल्या त्यांच्या माध्यमातून. यावेळी मात्र काय बॉल हाताळलाय, एक उंची दिलेला एक बाउन्सर पद्धतीचा बॉल सरळ विसावतो विकेट किपरच्या हातामध्ये आणि षटक संपल्याची खुणा येते पंचांची. षटक संपल्यानंतर धावसंख्या झाले एक गडी बाद चार या आकड्यावरती. आपण संधी देऊया डिझेला, नंतरचा कॉमेंट्री आपण ऐकूया. दिलीप सर.
बॉलवरती जर विकेट घेतला ना तर जितेंद्र रामचंद्र उतेकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं प्राईज आहे. त्याचप्रमाणे रुपेश इंगावले यांच्याकडून रुपेश इंगावले यांच्याकडून देखील जर मुसाड चांदेवाडी संघ विजयी झाला तर त्यांना एक हजार एक रुपयाचं प्राईज आहे. आणि मदनसाठी खास त्यांचे जे जिवलग मित्र आहेत त्यांच्यासाठी देखील दोनशे रुपयाचं प्राईज आहे. पुन्हा एकदा ओम सुर्वे तयार होतोय. पहिला चेंडू, काय गती आहे, काय गती आहे, दिशा दिए एक खूप सुरेख गोलंदाजी आणि चोरटी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये प्रतीक उतेकर माघारी परतला जातोय. विकेट क्रमांक दोन मैदानाच्या बाहेर येताना संधी मिळते डीजेला. या लवकर. धन्यवाद, खूप खूप आभार आहे आपले. चला टीम कॅप्टन साखर जांभूवाडी परेश सकपाळ, आपण यायचं नाणेफेकीचा गोल करण्यासाठी. परेश सकपाळ आपण त्वरित या इकडे, टॉस केला जाईल. या मॅचमध्ये जो विजयी संघ असेल त्यांच्याबरोबर लगेच मॅच आपल्याला खेळायचे, दोन षटकांचा सामना असेल, पाहणं खूप गरजेचं आहे. एक रंगपूर्ण अशी मॅच, खूप रोमहर्षक सामना खेळला जातोय. जितेश रामचंद्र उतेकर यांच्याकडून देखील पुन्हा एकदा एटीएम ओपन केलं जात आहे. या ठिकाणी बक्षिसांची खैरात लुटली जाते. प्रत्येक विकेटला मात्र या ठिकाणी शंभर रुपयाचा पारितोषिक ऑन केलंय. गुड्याचा आरचे सुपुत्र आहेत, परंतु या मुसाड चांदेवाडी संघावरती खूप प्रेम आहे, नितांत प्रेम देखील आहे. आजच आपण सकाळी पाहिलं आमचे संतोष दादा पालंडे यांच्या माध्यमातून हे जी नवीन टी शर्ट आपण पाहतोय ना टीम मुसाड चांदेवाडीच्या खेळाडूंच्या माध्यमातून, ते संतोष दादा पालंडे यांनी देखील त्यांना एक प्रो प्रोत्साहित केलंय आणि त्यांना देखील सपोर्ट केलाय. पुन्हा एकदा ओम तयार होतोय. त्यावेळी मात्र बॅकफुटला गेले, ऑफ साईडला कट केलाय, थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतो. चेंडू खाली अतिशय वेगाने आपल्याला पाहायला मिळतोय प्रदीप चांदे आणि चांगलं फिल्डिंग देखील पाहायला मिळतंय. एक धाव मात्र काही रोखू शकत नाही या ठिकाणी. खरं पाहिलं ना तर साखर चौकीच्या वाडीला प्रहार करणं खूप गरजेचं आहे आणि ते प्रहार करत असताना ना रोखून ठेवलंय, त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट मार्क मिळतील विठ्ठल धोत्रे यांना. दिलीप सर.
हो नक्कीच, पहिल्या षटकातच फक्त तीन धावा आणि हेच काय सांगून जाते की सामना जवळजवळ पंच्याण्णव टक्के वळलाय तो मुसाड चांदेवाडी संघाच्या वतीनं. पुन्हा एकदा ओम टाकतोय चेंडू, आपटून टाकले चेंडू, स्कायर वन आहे, तिथे झेल होऊ शकतो. विकेट किपर स्वतः तिथे खाली आलेला आहे, झेलचित होत आहे, गडी बाद होत आहे, धावा काही निघत नाहीत. डीजे.
मच धन्यवाद डीजे. नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा जितेश रामचंद्र उतेकर यांच्या वतीने देखील पुन्हा या विकेटला ओमसाठी शंभर रुपयाचा प्राईज आहे. तर दिलीप सर, आता जवळजवळ मॅचचं आपण पाहिलं तर थोड्याशा काही घडामोडी बाकी आहेत. तर नंतर मात्र रुपेश चांदे यांनी सांगितलं होतं जर या मॅचमध्ये मुसाड चांदेवाडी विजयी होते तर साखर जांभवाडी विरुद्ध मुसाड चांदेवाडी, तर रोहित उतेकर आपण कोणाच्या बाजूने असाल असा प्रश्न मात्र रुपेश चांदे यांनी केला. तर मी त्यांना हसून उत्तर दिलेला, मी माझा मात्र निकष असेल तो म्हणजे खेळ आणि क्रिकेट आजच्या दिशेने, कारण का जो तुम्ही चांगला खेळ कराल ना तिथे मात्र विजय होणार आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पंचांनी पंच नो बॉल दिलाय का पाहणं गरजेचं आहे. चार धावा तर दिलेल्या आहेत, पंचांकडे डिसिजन पेंडिंग आहे. पंच सुधीर सर आपण एकदा सांगायचं आहे, रिचेक केला जातोय. मला वाटतं ज्या यष्ट्यांच्या मागे जो आपला डिसिजन होता त्यासाठी एकदा फेर तपासणी केली जाते आहे. पंच नवीन आलेला फलंदाज राज आहे, राज आणि सूरज अशी जोडी आहे. निर्णय पेंडिंग आहे, निर्णय पेंडिंग आहे अजूनही. Dead ball, no cancel. Okay, आता ज्या चार धावा असतील याची देखील नोंद घ्या. आता मात्र रिक्वायरमेंट असतील, आताच्या चार धावा जोडा. स्कोरर धावसंख्या झाले धावफलकावरती संदीप दादा नववी आकड्यावरती रिक्वायरमेंट असतील तीन चेंडू, दोन चेंडू, दोन चेंडू आणि सोळा धावांची गरज. रुपा ओके, या ठिकाणी दोन चेंडू आणि सोळा धावांची गरज असणार आहे असं मापक समीकरण पाहणं गरजेचं आहे. एक अतिरिक्त चेंडू यांना खूप मागे नेऊन जाऊ शकतोय. स्टेप आउट केलाय, मोठा फटका आहे, परंतु चेंडू जातोय लॉंग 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 सिक्सर सहा धावांसाठी. एक चेंडू आणि आता मात्र दहा धावांची गरज आहे. षटकार तर आलेला आहे आणि आम्ही नक्कीच तेच वर्णन करत होतो. एखादा चुकीचा कॉल खूप महागडा पडू पडू शकतोय टीम मुसाड चांदेवाडी संघाला. एखादा जर बिमारचा नो आला, त्याला जर चार धावा गेल्या तर मॅचला कलाटणी मिळू शकते. एखादा वाईट बॉल आला तर देखील मॅचला कलाटणी येऊ शकते. पाहणं खूप गरजेचं आहे. यावेळी मात्र ओम सुर्वे यांना यांचा आपला ब्रह्मास्त्र काढणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा ओम तयार होतोय राजसाठी.
स्लोअर वन टाकलाय, काही काळ हवेत आहे चेंडू, चेंडू खाली विठ्ठल धोत्रे, कॅच सुटलेला आहे, चेंडू जातोय सीमा पार, चार धावा. या ठिकाणी नक्कीच मुसाड चांदेवाडी संघ विजयी ठरतोय, परंतु शुभेच्छा असतील टीम साखर चौकीच्या वाडीला, चांगली फाईट पाहायला मिळाली. या लगेच मुसाड चांदेवाडी आपण टॉस करण्यासाठी. तर नक्कीच या ठिकाणी आमचे आमचे बंधू त्याचप्रमाणे मुसाडगावचे सुपुत्र आणि सन्माननीय डॉक्टर शेखर निकम सर यांचे निकटवर्तीय त्यांचे सहकारी आमचे रुपेश दादा इंगावले यांच्याकडून मदनसाठी आणि टीम मुसाड चांदेवाडीसाठी एक हजार एक रुपये आलेले आहेत.